ती तीन एकर सोयाबीन गेली. मी चार पाच फवारण्या करून नंबर एक सरकी आणली. पाऊस वाढच्या मंडळात पाडा आणि विरेगाव मंडळ हे वाहून गेला. जवळपास चार एकर शेतीचा धिंगाणा झाला. प्रशासन साहेबाला एकच विनंती आहे की तुम्ही पंचनामे करू नका, सर सगट मदत करा. तुमचं ते पर्जन्य मापक यंत्र काही कामाचं नाही, कारण पाऊस वर्षा. मला एकच विनंती आहे, नेर मंडळ, विरेगाव मंडळ, हे जे वगाळलेले जे महाराष्ट्रातील जे मंडळ आहे ते बसून शेतकऱ्याला सरसगट मदत देऊन या संकटातून बाहेर काढा, नाहीतर होणाऱ्या उद्रेकाला, शेतकऱ्याच्या उद्रेकाला तुम्हाला सामोरं जावं, ही माझी प्रशासनाला एक विनंती आहे. जय जवान, जय शासन साहेब. हे बघा, प्रशासन आमच्या सोबतीला आहे. प्रशासन म्हणताय की पर्जन्य मापक मध्ये नोंद झाली नाही. विरेगाव मंडळ आणि नियर मंडळ अतिवृष्टीमधून वगळले गेलंय. कल्याणी नदीने धोक्याची पातळी ओलांडून आज या मंडळामध्ये शेकडो एकर जमीन ही पाण्याखाली गेली. म्हणजे जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के विरेगाव पाण्याखाली गेली.